नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज बनवणार आहोत अगदी फायदेशीर असं हिरव्या मुगाचं मेदगं. तर आपण कडधान्यांच्या भाज्या करतो, तर ह्या कडधान्यांमध्ये अगदी महत्त्वाचं कडधान्य म्हणजे हिरवे मूग. तर हे मूग म्हणजे आपल्या शरीरासाठी इतके फायदेशीर आहेत की बास, कारण शरीराला खूप त्याचा फायदा होतो. आता त्यामध्ये भरपूर असं पोषक तत्व असतात, म्हणून हिवाळ्यात जर याचं सेवन जर आपण केलं तर पोटाचं आरोग्य चांगलं राहतं, पचनक्रिया छान अशी सुधारते. आता मधुमेह असणाऱ्या लोकांनी तर हे रोज खाल्लं तर खूप चांगलं असतं. यामध्ये प्रथिने, विटॅमिन्स, मिनरल्स वगैरे असतात, फायबर, अँटीऑक्सिडंट, यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते, हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि रक्तदाब चांगला सुरळीत होतो. तर हे हिरवे मूग आपण भिजत घालून मोड आणून जर दररोज खाल्ले तरी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. म्हणून या प्रकारे आपण जर कडधान्य आदल्या दिवशी भिजत घातले नाही तर ऐन वेळेस आपण ह्या मुगाची आपण भाजी करू शकतो. तर चला मग आपण मुगाचं मेदगं कसं करायचं ते बघूयात. तर पहिल्यांदा मी अर्धी वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत, ते चांगले निवडून घेतले, त्यामध्ये खडे वगैरे कचरा असतो. आता हलकंसर आपण कढईमध्ये हलकं गरम करून घ्यायचं, जास्त भाजायचे नाहीत, अगदी हलके भाजून घ्यायचे. आणि आता ते आपण लगेच काढून घेऊयात. तर मी आता डायरेक्ट कुकरच्या डब्यामध्येच काढून घेते. आता आपण हे जे मूग आहेत ते गरम पाण्याने 2 वेळा आपण चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. गार पाण्याने धुवू नका, कारण चांगले शिजणार नाहीत. तर बघा आता 2 पाण्याने आपण धुवून घेतलेले आहेत आणि आता शिजण्यासाठी सुद्धा आपण गरम पाणी घालायचं आहे. आता हे गरम पाणी आपण घातलं की कुकरला 4 शिट्ट्या आपण हे करून घ्यायच्यात, म्हणजे छान मऊ असे आपले हे मूग छान शिजतात. तर बघा 4 शिट्ट्या मी कुकरला करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय अगदी मऊ असे छान शिजलेत बघा हे मूग. हे बघा अगदी मऊ झालेत. तर आता आपण काय करायचं आहे, आता या प्रमाणात आपण काढणार आहोत त्याचं वाटण. तर वाटणामध्ये बघा आपण काय काय घेतलं आहे ते, अगदी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 2-3 चमचे किसलेलं खोबरं घेतलं आहे मी, अर्धा चमचा जिरे घेतले, 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घेतली. तर एवढं वाटण घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार ते कमी जास्त करू शकता. आता थोडंसं पाणी घालून आपण आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर छान अशी बारीक पेस्ट करायची. तर बघा चला आता हे मिक्सरला आपण चांगलं फिरवून घेऊयात.
तर बघा आता आपलं हा मसाला वाटून झालेला आहे, मस्त छान बारीक पेस्ट केलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता लगेच आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर आता मी गॅसवर बघा कढई ठेवलेली आहे. आता कढई चांगली तापली की आपण त्यात तेल घालायचं आहे. तर आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तेल घालू शकता भाजीला. आता मी 2 चमचे तेल घातलं आहे. तेल चांगलं तापलं की पहिल्यांदा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची, कच्ची ठेवायची नाही, कारण दाताखाली आली की चांगली लागत नाही ती. नंतर मोहरी तडतडली की जिरे घालायचे आणि नंतर हिंग घालायचं आहे. आता ते चांगलं असं तेलामध्ये परतलं गेलं की एक मध्यम आकाराचा मी कांदा बारीक चिरलेला आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे आणि गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. तर बघा आता एकदम छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे कांद्याला. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळद. आता ती पण परतून घेऊयात. गॅस कमी करायचा आहे मात्र. आता आपण वाटलेला मसाला घालायचा आहे. आता हा मसाला जो आहे तो चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे आणि तेल चांगलं सुटल्यानंतर परतणं बंद करायचं आहे. तर बघा पाणी पूर्ण आटलं आहे आणि चांगलं तेल सुटलेलं आहे. आता मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटासा टोमॅटो बारीक चिरून बारीक प्युरी करून घेतलेली आहे, ती त्यामध्ये टाकूयात. आता ती पण या मसाल्याबरोबर परतून घेऊया. तर आता बघा हे चांगलं परतून झालं की त्यामध्ये मीठ टाकते. तर मी प्रत्येक भाजीमध्ये जी आपले रस्सा भाजी असते त्यात मी जाड मीठ टाकते, कारण त्या मिठाला खूप छान चव असते, म्हणजे भाजी खूप चांगली लागते. तर जाड मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं मी. लगेच परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यालाही चांगलं तिखट मिठाचं छान असं चव येते. आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे हा मसाला शिजण्याइतपत आपण थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि मंद गॅसवरती हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता तेल छान वर आलेलं आहे. आता आपण टाकूयात शिजलेले मूग. आता सगळं मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला आता ही जे मेदगं आहे पातळ ठेवायचं की घट्ट करायचं हे आपल्या आवडीनुसार तुम्ही करू शकताय. तर मी थोडंसं पाणी घालते, मला थोडंसं रबरबीत हवं आहे, तर गरम पाणीच घालायचं या भाजीला.
आता थोडा वेळ छान असं शिजू द्यायचं आहे. तर बघा छान तेलसुद्धा वर आलेलं आहे आणि आता हे जे शिजलेले मूग आहेत ते रश्श्यामध्ये छान असे मिक्स झालेत आणि त्याचा फ्लेवर त्या रश्श्याला उतरलेला आहे. मस्त असे आपलं मुगाचं मेदगं हे तयार झालेलं आहे. बघा थोडा वेळ शिजू द्यायचं. भाजीचा सुद्धा अगदी घमघमाट सुटलाय. तर जशी आपल्याला घट्ट पातळ हवं आहे तशी ठेवायची ही भाजी आणि जेवढं जास्त मऊ शिजवता येईल तेवढं मऊ शिजवायचं. कडक जर राहिलं तर भाजी ही चांगली लागत नाही. तर बघा मी गॅस बंद केला आहे आणि आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर बघा गरमागरम आपलं मुगाचं मेदगं तयार झालेलं आहे. आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असं हे कडधान्य आहे. आपण भिजत घालून मोड आणूनसुद्धा भाजी करू शकतो किंवा ऐन वेळेस आपण शिजवूनसुद्धा ही भाजी करू शकतो. तर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे दररोज जे मी माझे व्हिडिओ जे अपलोड होतात ते तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.